नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना. मित्रांनो, रिठा हे एक फळ आहे, एक औषधी वनस्पती आहे. तसं तर याचा वापर आयुर्वेदमध्ये खूप पूर्वीपासून केला जातोय. आपण रिठाचा वापर करतो केसांना काळा करण्यासाठी, घनदाट करण्यासाठी आणि केसांच्या अनेक समस्या दूर करण्यासाठी. पण मित्रांनो, रिठा हे एक फळ असं आहे ज्याचा वापर आपण फक्त केसांसाठीच नाही तर आपल्या शरीराच्या समस्या दूर करण्यासाठीही वापरू शकतो. होय, खरंच मित्रांनो, अशा बऱ्याच आरोग्याविषयीचे आजार असतात, गंभीर आजार असतात ज्यावर रिठा हे रामबाण इलाज ठरू शकतं. तसं तर रिठाचा वापर हा अनेक प्रकारे केला जातो. क्लिन्झरच्या स्वरूपात, साबणाच्या स्वरूपात किंवा डिटर्जंटच्या स्वरूपातही केला जातो. पण या व्हिडिओत आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की आरोग्याविषयीच्या अनेक गंभीर आजारापासून तुम्ही मुक्त कसे होऊ शकता. चला तर मग सुरू करूयात. मित्रांनो, जर कुणाला मायग्रेनची समस्या असेल तर त्यांनी रिठाचा वापर केला पाहिजे. त्याच्यासाठी 8 ते 10 रिठाच्या फळांना पाण्यात उकळून घ्यायचे आणि त्या पाण्यात 1 ते 2 काळी मिरची टाकून त्याला चांगलं उकळून घ्या. मग त्या पाण्याचे 4 ते 5 थेंब आपल्या नाकात टाका. त्यामुळे तुम्हाला मायग्रेन पासून होणाऱ्या त्रासातून बराच आराम मिळेल. मित्रांनो, रिठा हे दातांच्या उपचारासाठीही खूप महत्त्वाचं आहे. यासाठी रिठाच्या बियांना तव्यावर चांगलं भाजून घ्या आणि त्याची बारीक पावडर करून घ्या आणि त्यात समप्रमाणात तुरटी मिसळून घ्या. या पावडरला दातांवर लावल्यानं दातांच्या सगळ्या समस्या दूर होतील. मित्रांनो, जे लोक दम्याला कंटाळलेले आहेत म्हणजेच अस्थमाचा त्रास होतो त्यांच्यासाठी रिठा फार उपयुक्त फळ समजलं जातं. दमा म्हणजेच अस्थमाचा त्रास कमी करण्यासाठी रिठाचे 3 ते 4 फळे घ्या आणि त्याची बारीक पावडर करून घ्या आणि त्याचा वास घ्या. मग बघा, तुमचा अस्थमाचा त्रास कमी होऊन तुम्हाला बरं वाटेल. रिठा हे डोळ्यांसाठी देखील फार उपयुक्त आहे. ज्यांना डोळ्याचं दुखणं, डोळ्यात जळजळ होणं किंवा डोळ्यातून पाणी येण्याची समस्या असेल तर त्यासाठी 4 ते 5 रिठाचे फळ पाण्यात उकळून घ्या, त्याला थंड करा आणि त्यानंतर त्या पाण्याने डोळे धुवून घ्या आणि मग बघा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. रिठामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, त्यामुळे हे सूज कमी करण्यास मदत करते. बऱ्याच लोकांना भरपूर चालल्यानं सूज येते, नाहीतर कामात हाताचा खूप वापर केला जातो त्यामुळे सूज येते, किंवा बऱ्याच वेळी एखाद्याची समस्या असते की काहीच न करताही त्यांच्या कधी कधी हातापायांना सूज येते, किंवा चेहऱ्यावरही सूज येते. अशा वेळी तुम्ही रिठाच्या पावडरचा वापर करू शकता. हे तुम्हाला सहजच कुठल्याही आयुर्वेदिक दुकानात मिळू शकता. तुम्हाला 1 चमचा किंवा अर्धा चमचा रिठाचा पावडर घ्यायचा आहे आणि त्याला जवळजवळ 250 किंवा 300 ml पाण्यात मिसळून घ्या आणि ते पिऊन घ्या. बघा, हळूहळू तुमची सूज कमी होऊ लागेल. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं की रिठाच्या या गुणांपासून तुम्ही परिचित नव्हतात. त्यामुळे आता रिठाचा उपयोग फक्त केसांसाठीच नाही तर बऱ्याच शारीरिक समस्या दूर करण्यासाठी तुम्ही करू शकता. सध्या इतकंच, पण आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.